कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाडेकराराचे नियम बदलले आहेत. खोट्या नोकऱ्यांमुळे फसवणुकीची शक्यता वाढली आहे. तर I N S माहे लवकरच नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे. चीननं जपानी सी फूडवर बंदी घातली आहे, तर वरळीत बीडीडीच्या जागेवर शहाऐंशी मजली टॉवर होणार आहे. अनफिट शुभमन गिलला खेळवणार का? श्रिया सरनचा राग झालाय अनावर. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज वीस नोव्हेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भाडे कराराच्या नियमांची. घर मालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद देखील सामान्य झाले आहेत. कधी कधी ठेव परत न मिळाल्याच्या तक्रारी, कधी कधी सूचना न देता घर रिकामं करण्याचे आदेश, या घटना प्रत्येक शहराची कहाणी बनल्या आहेत. परंतु आता या मनमानी कारवायांना आळा बसणार आहे. सरकारनं नवीन भाडे करार दोन हजार पंचवीस अंतर्गत नवीन नियम लागू केले आहेत, जे मॉडेल टेनन्सी कायदा आणि अलीकडील अर्थसंकल्पीय तरतुदींवर आधारित आहेत. आतापर्यंत बरेच लोक भाडे करारावर स्वाक्षरी करून घेत असत, परंतु त्याची नोंदणी करण्यास दुर्लक्ष करत असत. नवीन नियमांमुळे हा हलगर्जीपणा पूर्णपणे दूर होणार आहे. आता करारावर स्वाक्षरी केल्यानंतर दोन महिन्यांच्या आत नोंदणी अनिवार्य आहे. प्रत्येक भाडे कराराचा कायदेशीर रेकॉर्ड असावा हे सुनिश्चित करणं सरकारचं उद्दिष्ट आहे. तुम्ही राज्याच्या ऑनलाईन मालमत्ता वेबसाईटवर किंवा जवळच्या रजिस्ट्रार कार्यालयाला भेट देऊन सुद्धा ही नोंदणी सहजपणे करू शकता. हे लक्षात ठेवा की जर कराराची नोंदणी निर्धारित वेळेत झाली नाही तर पाच हजार रुपयांपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया तर खोट्या नोकऱ्यांमुळे होणाऱ्या फसवणुकीची. सोशल मीडिया व मेसेजेसवरून अचानक येणाऱ्या नोकरीच्या ऑफर्सवर लगेचच विश्वास ठेवू नये. कोणत्याही प्रतिष्ठित कंपन्या कधीही अनोळखी क्रमांकावरनं संपर्क साधत नाहीत. कमी वेळ काम करून अधिक पगार, घर बसल्या कामाची हमी देणाऱ्या ऑफर्स नेहमी उमेदवारांची वैयक्तिक माहिती मिळवून फसवणूक करतात. त्यामुळे सावधगिरी बाळगण्याचं आवाहन एका अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे.
अधिकृत कंपन्यांच्या नोकरीच्या पत्रव्यवहारात कंपनीची माहिती, भूमिका, जबाबदाऱ्या आणि पात्रतेविषयी स्पष्ट आणि तपशीलवार माहिती दिलेली असते. फसवणुकीच्या प्रस्तावांमध्ये मात्र माहिती जाणून बुजून अस्पष्ट ठेवली जाते. अधिकृत कंपनीची जाहिरात संबंधित वेबसाईटवर किंवा मान्यताप्राप्त नोकरी पोर्टलवर नोंद असते. एखादी नोकरी कुठल्याही अधिकृत प्लॅटफॉर्मवर न दिसल्यास त्याकडे सावधगिरीनं पाहणं गरजेचं आहे. अनोळखी ईमेल आणि मेसेजेसमधील लिंक्सवर क्लिक करू नये. वैयक्तिक कागदपत्र किंवा माहिती लगेचच शेअर करू नये, असं इंडीड इंडियानं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्वदेशी shallow water craft I N S माहेची. भारतीय नौदलाच्या तटीय सुरक्षेला नवं बळ देणारी आणि पाणबुडी विरोधी कारवाईसाठी खास तयार करण्यात आलेली स्वदेशी shallow water craft I N S Mahe दोन हजार चोवीसला मुंबईतील नेव्हल डॉकयार्डमध्ये औपचारिकरित्या नौदलात दाखल करण्यात येणार आहे. कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं बांधलेल्या माहे या श्रेणीतील ही पहिली युद्धनौका आहे. आठ नौकांच्या मालिकेला सुरुवात करणारा हा महत्त्वाचा क्षण मानला जातोय. I N S माहे ही आकारानं कॉम्पॅक्ट असली तरीही तिची क्षमता अत्यंत प्रभावी आहे. कमी पाणलोट असलेल्या भागात ही नौका उत्कृष्ट वेगानं आणि चपळाईनं हालचाल करू शकते. पाणबुडी शोध आणि नष्ट करणं, किनारपट्टीची सतत गस्त, समुद्री दळणवळण मार्गांचं संरक्षण आणि तातडीच्या कार्यवाह्यांना प्रतिसाद ही तिची प्रमुख कामं आहेत. नौदलातील तज्ज्ञांच्या मते तटवर्ती सुरक्षेत माहे निर्णायक भूमिका निभावू शकते. या नौकेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिच्या बांधणीत ऐंशी टक्क्यांहून अधिक स्वदेशी घटकांचा वापर झालेला आहे. माहे हे नाव मलबार किनाऱ्यावरील ऐतिहासिक किनारी गावावरनं देण्यात आलंय. तिच्या अधिकृत चिन्हात उरुमी हे कलारीपयटूमधलं लवचिक परंतु घातक तलवार शस्त्र दाखवण्यात आलेलं आहे. हे चिन्ह नौकेची गती, अचूकता आणि निर्णायक प्रहार क्षमता दाखवतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जपानी सी फूड आयातींची. चीननं पुन्हा एकदा जपानमधून सर्व सी फूड आयातीवर बंदी घातली आहे. जपानी पंतप्रधान साने ताकाची यांनी तैवानबाबत केलेल्या विधानामुळे चीन संतप्त झाला होता. ताकाची यांनी जपानी संसदेत असं म्हटलं की जर चीननं तैवानवर हल्ला केला तर जपानला युद्धात सामील होण्यास भाग पाडलं जाईल, कारण त्यामुळे जपानच्या सुरक्षेला धोका निर्माण होईल. काही महिन्यांपूर्वी चीननं दोन हजार तेवीसमध्ये लादलेली मागील बंदी अंशतः उठवली होती. जपाननं फुकुशिमा अणु ऊर्जा प्रकल्पातलं दूषित पाणी समुद्रात सोडण्याचा निर्णय घेतल्यामुळे पहिली बंदी घालण्यात आली होती.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वरळी बीडीडीच्या जागेवर उभ्या राहणाऱ्या टॉवरची. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पांतर्गत वरळी बीडीडीच्या जागेवर म्हाडा तब्बल तीनशे मीटर उंचीचे शहाऐंशी मजल्यांचे दोन गगनचुंबी टॉवर उभारणार आहे. उच्च उत्पन्न गटासाठी यामध्ये सदनिका उभारल्या जाणार आहेत. या इमारतींसाठी विमानतळ प्राधिकरणाची मंजुरी मिळालेली आहे, तर पर्यावरण विभागाच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे. ती मिळाल्यानंतर लगेचच प्रकल्पाचं काम सुरू होणार आहे. या टॉवरमध्ये शहात्तर मजले निवासी, आठ मजले पार्किंग आणि प्रत्येकी एक मजला सुविधा आणि तळमजल्यासाठी असणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. दक्षिण आफ्रिकन संघाविरुद्धच्या पहिल्या कसोटीत मानेच्या दुखापतीमुळे दोन्ही डावात फलंदाजी करू न शकलेला भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार शुभमन गिल गुवाहाटी इथं भारतीय संघासोबत असणार आहे. मात्र तो पूर्णपणे तंदुरुस्त नाहीये. गुवाहाटी इथल्या दुसऱ्या कसोटीत त्याची खेळण्याची इच्छा असली तरीही भारतीय संघ व्यवस्थापन शुभमन गिलला खेळवण्याची जोखीम पत्करणार का, असा यक्ष प्रश्न या प्रसंगी निर्माण झालेला आहे. भारतीय संघातील सूत्रांकडनं सांगण्यात आलेलं आहे की शुभमन गिल हा पूर्णपणे तंदुरुस्त झालेला नाहीये. मानेनजीकच्या वेदना कमी झाल्या आहेत. बीसीसीआयची मेडिकल टीम त्याच्या दुखापतीवर लक्ष ठेवून आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी सराव सत्रामध्ये त्याच्या तंदुरुस्तीची पाहणी केली जाणार आहे. त्यानंतरच शनिवारपासून सुरू होत असलेल्या दक्षिण आफ्रिका संघाविरुद्धच्या दुसऱ्या कसोटीत त्याला खेळवायचं की नाही याबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दाक्षिणात्य अभिनेत्री श्रिया सरनची. दृश्यम, रेट्रो आणि मिराई सारख्या चित्रपटातून लोकप्रिय झालेली दाक्षिणात्य अभिनेत्री श्रिया सरन नेहमीच आपल्या लुक आणि प्रामाणिक मतांसाठी चर्चेत असते. मात्र अलीकडेच तिनं केलेल्या पोस्टमुळे चाहत्यांमध्ये खळबळ उडाली आहे, कारण तिच्या नावानं कोणीतरी लोकांना मेसेजेस करतंय. श्रियानं समाज माध्यमावर एका नंबरचा स्क्रीनशॉट टाकत असं म्हटलंय की ही व्यक्ती माझे फोटो लावून स्वतःला श्रिया म्हणून दाखवतेय, लोकांना मेसेजेस करतेय. हा कोण मूर्ख माणूस आहे? कृपया लोकांचा वेळ वाया घालवू नका. ही व्यक्ती तिच्या आवडत्या आणि ती काम करू इच्छित असलेल्या कलाकारांनाही मेसेजेस करत असल्याचं तिनं उघड केलंय. ही मी नाही, हा माझा नंबर नाही, असं तिनं नमूद केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.